छत्रपती संभाजीनगर व अहिल्यानगर जिल्ह्याला जोडणाऱ्या गणथडी परिसरातील गोदावरी नदीवरील पुलाचे काम हे नदीपात्रात पूर्ण झाले आहे. मात्र अन्य उरलेले काम हे अधिग्रहणामुळे प्रलंबित आहे. छत्रपती संभाजीनगर व अहिल्यानगर येथील प्रशासकीय अधिकारात समन्वय नसल्याने हा मुद्दा प्रलंबित आहे व अधिग्रहणाचा मुद्दा हा गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे. तातडीने अधिग्रहण करून प्रश्न मार्गी लावावे या मागणीसाठी शेतकरी महिला आघाडी संघटनेकडून व नागमठाण व महाकाल वाडगाव येथील शेतकऱ्यांनी सोमवारी दुपारी बाराच्या सुमारास गोदावरी नदीपात्रात उतरत जलसमाधी आंदोलन सुरू केले आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी तातडीने या प्रकरणाची दखल घेत समन्वय साधून अधिग्रहण प्रक्रिया पूर्ण करून काम पूर्ण करावे अशी मागणी या शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याला जोडणारा हा जो पूल आहे, दोन हजार नऊ पासून याची प्रशासकीय मान्यता झाली. दोन हजार नऊ पासून अनेक अडथळ्यातून या पुलाचं काम जे नदी पात्रात आहे ते पूर्ण करण्यात आलं. पुलाची कॉस्ट ज्यावेळेस मंजूर झाला सहा कोटी होती, आता ती तेरा कोटीवर गेली. संबंधित आता फक्त अधिग्रहणा वाचून हा पूल अटकलेला आहे. अधिग्रहणासाठी बांधकाम विभागाचे वैजापूर संभाजीनगर बांधकाम विभाग आणि अहिल्यानगर महसूल विभाग यांच्या टोलवाटोलीमुळे हा राहिलेला आहे. आणि संबंधित जो सरकारचे जे सहा कोटीऐवजी जे तेरा कोटी रुपये चाललेले आहे, तर या संबंधित दीर्घाई करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी आम्हाला प्रांत साहेबांनी आणि संभाजीनगर बांधकाम विभागाने एक टाइम बाउंड कार्यक्रम दिला पाहिजे. आणि प्रशासनाला या गोष्टीची कुठंतरी जाणीव पाहिजे, लाज पाहिजे का या ठिकाणी क्षणाची पत्नी आणि अनंत काळाची जननी असणारी स्त्री जात जर इथं येत असेल, जलसमाधी घेत असेल, तर या प्रशासनाला काय उकिरड्यावर जन्म झालेला आहे यांचा? महिलाचं जर हे जाणीव ठेवत नसेल तर संयम संपत चाललेला आहे. लवकरात लवकर इथं आम्हाला लेखी टाइम बाउंड कार्यक्रम द्या, नाहीतर आम्ही या ठिकाणी जलसमाधी आंदोलन करू.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा, रस्त्याचे काम.
पाहिजे. आम्ही या यावेळी आम्ही तुम्हाला सांगतो, यावेळी आम्ही सुरुवात करणार आहे. ते मे ते बी मे मे महिन्याच्या आत झालं तर ठीक आहे, असा विषय आहे ना प्रांताने. नाही तर आम्ही प्रांतानच ना, मग प्रांतानच ना, हा प्रांत सावंत ते मी, नाही तर मग आम्ही ना जलसमाधी घेतला, आम्ही इथून हटणार नाही आल्याशिवाय असं आहे.
या रस्त्याचं काम रखडलेल्या कामानिमित्त नाही, आम्ही इथं जलसमाधीचे निवेदन देऊन आणि सरकारने याच्यात आपलं अधिक प्रांत साहेबांनी कोणत्याही गोष्टीची दखल न घेता आम्ही आज इथं जीवदान देण्याची तयारीत आहे.
हा प्रांत
आम्हाला लेखी स्वरूपात भेटलं नाही तर आम्ही इथं आत्मदहन करायला तयार आहे. एवढं आमचं विनंती सरकारने आपलं प्रांताने ऐकावं. नाही ऐकले तर आम्ही आज इथून इथून तसे जाणारच नाही.
बोला साहेब, बोला.
बोला.
या खडगे साहेब, या पुढे.
सदर हा दोन जिल्ह्यांना जोडणारा पूल साधारण सात वर्ष झाले या पुलाचं काम चालू आहे. पूल बांधून चार वर्ष झाले, दोन हजार नऊ पासून या पुलाचं काम चालू आहे.
दोन हजार नऊ पासून
पूल बांधून पूर्ण झालेला आहे. फक्त पुलाला दोन्ही बाजून म्हणजे संभाजीनगर जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्हा या दोन्ही बाजूनी जोडणारा भराव आणि जोड रस्ते याचं काम रखडलेलं आहे.
अधिग्रहण.
तर नगर जिल्ह्याच्या बाजूने जमीन अधिग्रहणचं काम माननीय प्रांत अधिकारी साहेब किरण सावंत यांच्याकडे होतं, पण प्रांत साहेबांनी तांत्रिक कारणं दाखवून ते जमीन अधिग्रहण आणि त्याचं व्हॅल्युएशनचा रिपोर्ट सार्वजनिक बांधकाम खातं औरंगाबादला द्यायचा होता, पण त्यांनी तो रिपोर्ट न दिल्यामुळं पुढचं जमीन अधिग्रहण रखडलं, रस्ता रखडला, सगळंच काम रखडलेलं आहे. आमची सरकारला एकच विनंती आहे, त्यांनी एक तर आम्हाला कालमर्यादा निश्चित करून द्यावी की सरकार या या दिवसामध्ये काम पूर्ण करून आम्हाला रस्ता वाहतुकी योग्य करून देईल.
एकच अ, प्रांत साहेबांना विनंती आहे का त्यांनी दोन जिल्ह्याचा जो मध्यस्थ पूल आहे गोदावरीला तो सर्वांसाठी खुला करून त्याचे नियोजन काय असेल पत्रव्यवहार करून वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे आणि वेळोवेळी जी माहिती पुरवलेली आहे त्यांना त्यांनी फक्त एकच काम करावं का दोन्ही बाजूंना भराव टाकून आणि रस्त्याचं काम नियोजित मध्ये करून द्यावा असं आम्हाला लेखी द्यावं. आम्ही आमचं आंदोलन थांबू.